नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केट मराठीच्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. कालच्या दिवशी आपण एक व्हिडिओ बघितला होता की पी सी आर म्हणजे काय आणि पी सी आर आणि ओपन इंटरेस्टमध्ये काय बदल झाले आणि त्याच्यामुळे मार्केटमध्ये कशा मुवमेंट आल्या, कसा आपण बॉटम जो आहे तो पकडू शकतो, काल आपण डिस्कस केलं होतं. परंतु आज बघा, तुम्ही जर कधी आज मार्केटला ट्रॅक केला असेल तर ही एक पुट आहे, चोवीस पाचशे पन्नासची पुट आहे. आपण एक चोवीस पाचशेची पुट बघूयात. चोवीस पाचशेची पुट आहे. या चोवीस पाचशेच्या पुटमध्ये काय झालं बघा, अचानक एक सडन रॅली आलेली आहे. किती पर्सेंटची रॅली आलेली आहे तर एक हजार चोपन्न टक्के, म्हणजे जवळजवळ ही पुट दोन रुपयावरून वीस रुपयाच्या आसपास गेलेली आहे, म्हणजे दहा पट ही पुट जी आहे ती अचानक झालेली आहे. ही रॅली याच्यामध्ये का आली, याच्या मागचं कारण जे आहे ते आपण थोडंसं समजून घेणार आहोत पी सी आरच्या दृष्टिकोनातून आणि चेंज इन ओपन इंटरेस्टच्या दृष्टिकोनातून. मी पूर्वी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता आणि कालचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये लिंक लागत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ, मागचा कालचा व्हिडिओ जो आहे पी सी आर बद्दलचा, तो सुद्धा बघू शकता. सुरुवातीला आपण जाऊयात ओपन इंटरेस्टमध्ये. हे बघा, या ठिकाणी हा आजचा ओपन इंटरेस्ट आहे. आपण ह्याला जर कधी कालचा ओपन इंटरेस्ट बघूयात, काल होती एक सप्टेंबर, कालच्या एंड ऑफ the डेला टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे तो होता, पुटचा ओपन इंटरेस्ट जास्त होता, कॉलचा ओपन इंटरेस्ट कमी होता. आपल्याला ह्या इथं क्लिअरली दिसतंय, फारसा फरक नाहीये, परंतु पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो जास्त होता, त्याच्यामुळे साहजिकच पी सी आर हा सुद्धा एक पेक्षा जास्त होता. ठीक आहे. आणि चेंज इन ओपन इंटरेस्ट कसा झाला होता कालच्या दिवशी, तर कालच्या दिवशी कॉल कमी झाल्या आणि पुट ज्या आहेत त्या वाढल्या, पुटचा ओपन इंटरेस्ट वाढला. पुटचा ओपन इंटरेस्ट वाढला म्हणजे पुट सेलर्स जे आहेत ते जास्त ऍक्टिव्ह झालेले होते कालच्या दिवसाच्या शेवटी शेवटपर्यंत, म्हणजे दिवसभरात त्यांनी पुट ज्या आहेत त्या सेल केलेल्या आहेत. ठीक आहे. आणि आज काय चेंज झाला ते बघूयात आपण. दोन तारखेला काय झालेलं आहे तर बघा, कालच्या दिवशी कॉलचा ओपन इंटरेस्ट एकदम कमी झालेला होता, तर तो आज खूप वाढून गेला आहे आणि पुटचा ओपन इंटरेस्ट कमी झाला आहे. कॉलचा ओपन इंटरेस्ट कधी वाढतो, ज्यावेळेला मार्केटमध्ये कॉल सेलर्स हे जास्त पोझिशन क्रिएट करून बसलेले असतील तर कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढतो. आणि पुटचा ओपन इंटरेस्ट कमी झाला आहे म्हणजे काय की त्यांनी त्यांच्या पोझिशन मार्केट पडेल म्हणून त्यांची पोझिशन धोक्यात येईल म्हणून त्यांनी त्या एक्झिट केलेल्या आहेत पोझिशन, म्हणून हा मायनस नाईन्टी नाईन लाख जो लाखामध्ये दिसतोय. आणि आज दिवसाच्या शेवटी काय झालेलं आहे, कॉलचा ओपन इंटरेस्ट जो काल एकदम कमी झालेला होता तर तो आज परत वाढलेला आहे आणि पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो काल वाढलेला होता तर तो आज कमी झालेला आहे. तर हे बघा, या ठिकाणी आपल्याला दिवसभराचा बरोबर दर तीन मिनिटाचा हा चार्ट दिसतो. तुम्ही दर पाच मिनिटाचा पण चार्ट लावू शकता. या ठिकाणी हा जो लाल जो ओपन इंटरेस्ट दिसतोय तो पुटचा ओपन इंटरेस्ट आहे आणि हा जो हिरवा आहे जो कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे. आज सुरुवातीला काय झालं, मार्केट जे ते खूप वर गेलं, अचानक एकदम ओपन झालं झाल्या वर गेलं आणि वर गेलं कारण की पुटचा ओपन इंटरेस्ट जो काल वाढलेला होता तो आणखी वाढला सुरुवातीला. ठीक आहे. परंतु तो ओपन इंटरेस्ट जो आहे तो एक वाजून दहा मिनिटानंतर जो आहे तो कमी व्हायला लागला, पुटचा ओपन इंटरेस्ट कमी व्हायला लागला आणि तो कमी होऊन होऊन एकदम कमी झाला, कॉलपेक्षा पण कमी होऊन गेला आजच्या दिवसातला चेंज. आणि हा इथं जो आहे टोटल ओपन इंटरेस्ट जो आहे तो काल जो आहे तो वाढलेलाच होता, आज तो सकाळी आणखी वाढला, परंतु नंतर एक वाजेच्या दरम्यान जे ते पुट जे ते सेल केलेले जे लोक आहेत ते एक्झिट व्हायला लागले, त्याच्यामुळे पुटचा ओपन इंटरेस्ट कमी व्हायला लागला आणि त्यासोबतच कॉलचा ओपन इंटरेस्ट हा वाढायला लागला.
त्याच्यामुळे कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढत गेला. त्याच्यामुळे काय झालं की मार्केटमध्ये बिअरिश सेंटिमेंट जे ते क्रिएट झाला, निफ्टीची प्राईस जी आहे ती खाली पडली, त्याच्यामुळे हे सगळं झालं. आता जर समजा आज हे बघा एवढ्या पुट जर कधी समजा निघून गेल्या म्हणजे कमी झाल्या, त्याच्यामुळे पुटचा पी सी आर काय म्हणतोय ते बघूयात आपण. हा बघा कालचा आपण पी सी आरचा अभ्यास केला होता, तर काल पी सी आर जो तो वाढला होता, एकच्या वर निघून गेला होता, कारण की पुट हे जे आहे ते वाढले होते. आता आजचा आपण पी सी आर बघू. सुरुवात आता हे दिवसाच्या शेवटचं दिसतंय आपल्याला, पण सुरुवातीला त्या वाढल्या, त्याच्यामुळे त्या कॉलपेक्षा जास्त दिसत असतील, म्हणून हा पी सी आर जो आहे तो जवळजवळ वन पॉईंट सिक्स फाईव्हपर्यंत टच केलं. आणि ह्या ठिकाणी टच केल्यानंतर पुटचा ओपन इंटरेस्ट जास्त झाल्यामुळे म्हणजे मार्केट जे आहे ते ओव्हर बॉट पोझिशनमध्ये जे आहे ते आलं. आणि हे ओव्हर बॉट पोझिशनमध्ये काय करायचं असतं, मग आपल्याला रिव्हर्सलच्या संधी शोधायच्या असतात. आणि एक्झॅक्टली तसंच झालं. एक्झॅक्टली सुरुवातीला नाही झालं. बघा हा निफ्टीचा चार्ट आहे, तर ह्या ठिकाणी जे आहे ते ओव्हर बॉट कंडिशन झाली, परंतु ओव्हर बॉट कंडिशन नंतर लगेचच्या लगेच मार्केट जे आहे ते काही खाली पडलं नाही. ठीक आहे, नंतर एक वाजेच्या दरम्यान साधारणतः ती कंडिशन जी तयार झाली, पुट ओपन इंटरेस्ट जो आहे तो ड्रास्टिकली कमी व्हायला लागला आणि कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो हळूहळू वाढायला लागला. आता तुम्ही जर कधी रेग्युलर अभ्यास केला याचा कॉलच्या ओपन इंटरेस्टचा, तर हा त्या मानाने खूप काही वाढलेला नाही आहे कॉलचा ओपन इंटरेस्ट. कधी कधी एकदम ही बघा ही कशी सर्ज आलेली आहे ओपन इंटरेस्टमध्ये, तशी एकदम मोठी सर्ज येते, त्यावेळेस एकदम आणखी जोरात पडतो निफ्टी. तर ते तुम्ही अभ्यासा, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते हे सगळे चार्ट जे आहेत ते दररोज दिसू शकतात, तुम्ही त्याचा अभ्यास करत जा, म्हणजे तुम्हाला निफ्टीची बँक निफ्टीची डायरेक्शन जी ती प्रेडिक्ट करता येऊ शकते काही अंशी. शंभर टक्के मार्केटमध्ये कुठलीच गोष्ट परफेक्ट आपल्याला जाणून घेता येत नाही, परंतु त्यातल्या त्यात त्याच्या जवळ आपण जाण्याचा प्रयत्न करतोय ह्या दोन तीन चार्ट्सच्या मदतीने. ह्या लेवलला म्हणजे ही जी लेवल होती ह्या लेवलला पुटचा ओपन इंटरेस्ट जो तो खूप वाढलेला होता, म्हणून ती व्हॅल्यू जी ती पी सी आरची व्हॅल्यू जी ती बघा ही काय वेळ आहे दहा वाजून वीस मिनिट दहा वाजून पंचवीस मिनिटची वेळ होती, त्यावेळेला बरोबर पीक गाठलेला असेल बघा, किती झालेला होता वन पॉईंट सिक्स सिक्स झालेला होता, म्हणजे इंट्राडेमध्ये ओव्हरबॉट झालेला होता. तर त्याच्यानंतर ओव्हरबॉट झाल्यानंतर मग रिव्हर्सल येऊ शकतो, मग त्या वेळेला आपण ह्या ठिकाणी एक पुट जी ती बाय करू शकतो. ह्या ठिकाणी जर आपण पुट बाय केली असेल एक ठराविक स्ट्राईक प्राईसची, तर आपल्याला ही अशा पद्धतीची चांगली रॅली जी आहे ती मिळू शकते. चारशे पाचशे टक्के म्हणजे चार पाच पट सुद्धा आपले पैसे जे ते होऊ शकतात. निफ्टी जो आहे तो एकदम ओव्हरबॉट झाला, त्याच्यानंतर म्हणजे इम्बॅलन्स झाला, तर तो इम्बॅलन्स परत स्टेबल होण्यासाठी कॉल सेलर्स आणि पुट सेलर्स यांच्यामधला जो बॅलन्स आहे तर तो बॅलन्स करण्यासाठी मग पी सी आर जो आहे तो सुद्धा खाली येतो आणि तो आता कुठे आलेला आहे तर तो बिअरिश झोनमध्ये आलेला आहे. म्हणजे तो काय झालेला आता बिअरिश झोन नाही म्हणता येणार हा, तर झिरो पॉईंट नाईन वनच्या आसपास आहे. म्हणजे ही जी ती साईडवेज कंडिशन असते बऱ्याचदा, एकच्या आसपासचा जो पी सी आर असतो तर तो साईडवेज मानला जातो, तर कदाचित ह्या ठिकाणी कन्सॉलिडेशन सुद्धा होऊ शकतं. परंतु ज्यावेळेला तो असा वन पॉईंट सिक्स सिक्सच्या आसपास जातो, वन पॉईंट सेवनच्या आसपास जातो, तर त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये एक रिव्हर्सल बिअरिश ट्रेड जो आहे तो घेऊ शकतो. असाच जर समजा हा आपण कालची कंडिशन बघितली होती किंवा एकोणतीस तारखेची कंडिशन बघितली होती आपण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती, तो झिरो पॉईंट फाईव्ह फोरच्या आसपास गेलेला होता पी सी आर, म्हणजे ही ओव्हरसोल्ड कंडिशन झालेली होती. आणि मग त्या ठिकाणावरून एकोणतीस तारखेचा हा चार्ट आहे, तर एक तारखेला म्हणजे कालच्या दिवशी तो ओव्हरसोल्ड झोन होता, तर त्या ओव्हरसोल्ड झोनवरून तो बुलिश झाला निफ्टी आणि छान त्यांनी एक रॅली जी ती कालच्या दिवशी निफ्टीमध्ये जी ती वरच्या बाजूला दिली. आज परत बिअरिश सेंटिमेंट्स हावी झाले मार्केटमध्ये आणि त्याच्यामुळे ही फॉल जो आहे तो आलेला आहे. पी सी आर जो आहे तो वाढलेला होता खूप, त्याच्यामुळे ही अशी ही सेलिंग जी ती आली आणि त्याच्यामुळे हा निफ्टीची पुट जी आहे ती ही एक हजार टक्के म्हणजे जवळजवळ दहा पट जी ती ही वाढलेली आहे. तर अशा पद्धतीने कॉल पुट यांच्या ओपन इंटरेस्टचा आपल्याला अनालिसिस करायचं असतं, चेंज इन ओपन इंटरेस्टचं अनालिसिस करायचं असतं. आता आपल्याला समजा ह्या ठिकाणी कळतंय पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी होतोय, आपल्याला एक्झॅक्टली ह्या ठिकाणी जरी ट्रेड नाही घेतला, कुठेतरी ह्या लेवलला ट्रेड घेतला, तुमची डायरेक्शन जी तुम्ही एकदा जाणून घेतली की काय डायरेक्शन, आता बिअरिश सेंटिमेंट वाढत आहेत, पुट सेलर जे आहेत ते एक्झिट होत आहेत, तर मग तुम्ही एक छोटीशी रॅली जी तिच्यामध्ये एक छोटासा ट्रेड जो आहे तो सुद्धा घेऊ शकता. आपल्याला गरजेचं नाही की एकदम टॉपपासून ते बॉटमपर्यंतच आपल्याला रॅली मिळाली पाहिजे, तसं शक्यच नाही होत कधी मार्केटमध्ये. आणि तसं करायला गेलं तर आपल्याला लॉस जे ते होतो नक्की. तर त्याच्यामुळे छोटे छोटे इंट्राडे जर तुम्हाला करायचं असेल तर छोटे छोटे प्रॉफिट प्रॉफिट घेऊन जे ते तुम्ही एक्झिट व्हायला पाहिजे. कारण की कॉल बाय किंवा पुट बाय हे जर कधी तुम्ही इंट्राडेमध्ये करत असाल तर तुम्हाला थिटा डीकेचा पण धोका जो आहे तो राहतो. त्याच्यामुळे छोट्या छोट्या ही अशी जी सडन रॅली येते तर त्याच्यामध्ये खूप चांगले पैसे जे ते बनू शकतात. तुम्ही ह्या ठिकाणी जरी कुठे एंट्री घेतली असते तर एक सहा सात रुपयाची रिस्क होती, परंतु तुम्हाला एक चांगलं त्याच्यामध्ये रिस्क रिवॉर्ड जो आहे तो मिळतोय, डबल होत आहे तुमचे पैसे जवळजवळ. तर अशा पद्धतीचे एकदम दहा पट आणि पंधरा पट पैसे करायचे ह्या भानगडीत पडायचे नाही, छोटे छोटे प्रॉफिट जे ते घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असते की प्राईज ॲक्शनला तुम्ही कधीच अंडर एस्टिमेट करायचं नाही आहे ट्रेडिंग करत असताना. भले तुम्ही कुठलाही डाटा बघा, ओ आयचा डाटा बघा, आणखी दुसरा कोणता डेल्टा थिटा गॅमा बिमा काय अजून जे काय बघायचं ते बघा, परंतु प्राईज ॲक्शनला आपण अंडर एस्टिमेट करायचं नाही आहे. प्राईज ॲक्शनला व्यवस्थित फॉलो करायचं आहे. ही प्राईज ॲक्शन ह्या ठिकाणी काय बनते तर ते सुद्धा बघायचं. हे छोटे छोटे ट्रेड जे आहेत ते खूप छान आपल्याला कॅप्चर करता येतात. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला जे ते तुम्ही हे अशा पद्धतीने जर कधी प्राईज ॲक्शन स्ट्रक्चर जे ते केलेलं असेल तर ह्या ठिकाणी तुमचा हा एक बुलिश ट्रेड जो आहे तो तुम्हाला जाणवतोय. या ठिकाणी ब्रेकआउट येतोय, बुलिश ट्रेड जो आहे तो जाणवतोय, परंतु त्याच्यानंतरची कॅन्डल जी आहे ती क्लिअरली तुम्हाला बिअरिश एनगल्फिंग जी ती दाखवते. बिअरिश एनगल्फिंग दाखवल्यानंतर कॉल आणि पुटचा हा ओ I data जो ड्रास्टिकली पुट सेलर जे ते जर कधी एक्झिट होत असतील तर मग आपण बिअरिश ट्रेड जो आहे तो घेऊ शकतो, कारण की प्राईज ॲक्शन पण आहे तयार. आणि हे ज्याला थोडंसं कन्झर्वेटिव्ह असेल एखादा व्यक्ती तर तो ही खालची ट्रेंड लाईन जी आहे किंवा हा खालचा सपोर्ट जो आहे तो ब्रेकआउट झाल्यानंतर सुद्धा एखादा व्यक्ती जो आहे तो ट्रेड घेऊ शकतो. आता रिस्क तर असतेच प्रत्येकाची. ह्या ठिकाणी तुम्ही जर कधी ट्रेड घेताय तर तुमची ह्या ठिकाणी किंवा ह्या ठिकाणी स्टॉप लॉस जो आहे तो ठेवून आपण ट्रेड घ्यायचा. रिस्क जर कधी घेतली तर तुम्हाला प्रॉफिट होणार, प्रत्येक वेळेस प्रॉफिटच होईल असंही काही नाही आहे. त्याच्यामुळे छोटे छोटे रिस्क घेऊन आपण जे ते प्रॉफिट जे ते कमवायचं असतं. मला लॉस नकोच ही अशी सायकोलॉजी नको. मार्केटमध्ये लॉस जे ते होऊ शकतात, तर आपण त्या पद्धतीने ट्रेडिंग जे ते आपलं करायचं. ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.